Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे, हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची आपण, की जेणेकरून वाढत्या वयामध्ये आपली लूज लटकती स्किन होते, शरीर ढिलं लूज पडतं आणि काम करायला उत्साह राहत नाही. तर अगदी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला माझं हेल्दी रुटीन दाखवलेलं आहे. तर हिवाळ्यामध्ये आपण जर त्वचेची अशी काळजी घेतली, बॉडीची, शरीराची, तर आपली बॉडी अगदी फिट व्हायला लागते. आणि आपण बघा आत्ताचं जे तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी सहज कमी दिसायला लागाल. तर सर्वात प्रथम बघा मी तुम्हाला सांगते की जी मी व्यायामाची सवय केलेली आहे तर ती तुम्ही पण करा. तुम्ही करतच असाल, परंतु ज्या लेडीज, ज्या गृहिणी करत नाहीत व्यायाम, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो. तर सर्वात प्रथम मी जो तुम्हाला स्ट्रेचिंगचा प्रकार दाखवलेला आहे व्यायामाचा, तो अगदी ऑल बॉडीसाठी आहे. आपले दंड, साईड फॅट्स, पोटावरची वाढलेली चरबी, त्याचबरोबर बघा थाईज, काही काहींचं सीट मोठं असतं तर काहींचं कमरेवर, पोटावर किंवा ब्रेस्टवर अतिरिक्त चरबी साठलेली असते. तर ती हे जे व्यायामाचे प्रकार करून ना ती हळूहळू चरबी रिड्यूस व्हायला लागते आणि अगदी आपण फिट राहतो. अगदी बघा वाढत्या वयातसुद्धा आपलं शरीर ॲक्टिव्ह राहतं आणि आपल्याला फ्रेश फील जाणवतं. तर मी ही व्यायामाची सवय केली. अगदीच माझा आठवड्यातून एक ते दोन वेळा मिस होत असेल व्यायाम, किंवा अगदी सणासुदीला वगैरे कुठे बाहेर गेले तरच मिस होतो, नाहीतर मी रेग्युलर व्यायामाची सवय केलेली आहे. सर्वात प्रथम उठल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेते आणि जे व्यायामाला सुरुवात करते तर नॉनस्टॉप माझा एक ते दीड तास व्यायाम होतो. अगदी कधी कधी एक दीड तास होऊन जातो तरी मला देखील कळत नाही. आणि आपण रेग्युलर व्यायाम केल्याने काय होतं, आपली बॉडी फिट राहते, ॲक्टिव्ह फील होतं आपल्याला. आणि जेवढं आपल्या शरीरातील घाम बाहेर पडेल, आपले टॉक्सिन बाहेर पडते, तेवढं आपल्याला म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं, आपलं शरीर निरोगी राहतं आणि आपली स्किन आहे ना अगदी टवटवीत, अगदी बघा म्हणजे ग्लो शाईन करायला लागते, अगदी ग्लास स्किन म्हणतो ना तशी आपली स्किन व्हायला लागते. आता आता हे जे मी व्यायामाचे प्रकार करते ना, तर माझ्या बॉडीमध्ये मला फक्त पोटावर आणि बघा दंडावर मला अतिरिक्त चरबी वाटते, म्हणजे फॅट्स वाटत आहेत, त्यासाठी मी हे व्यायामाचे प्रकार करते. आपल्या बॉडीमध्ये जिथे जिथे फॅट्स असेल त्या बॉडी पार्टवर आपण व्यायामाचे प्रकार करायचे आहे. तुम्ही रेग्युलर कल करत असाल तर चांगलंच आहे. अगदी नसेल म्हणजे तुम्हाला करायला जमत नसेल तर तुम्ही एक दहा ते पंधरा मिनटं स्वतःसाठी काढायचे. सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळची वेळ हे टाईम बेस्ट आहे व्यायामासाठी. जेवणा अगोदर तुम्ही अर्धा ते पाऊण तास व्यायाम करू शकता. तर आता बघा हे जे दंडावर मी व्यायामाचे प्रकार करते तर खूप सारे व्यायामाचे प्रकार आहेत. तुम्हाला माहिती आहे ना, सूर्यनमस्कार आहे, भरपूर सारी आसनं आहे, स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. पण मी तर म्हणेल योगा सेंटर किंवा जिम जॉईन करण्यापेक्षा तुम्ही घरी जर ही सवय केली रेग्युलर तर बघा तुमची बॉडी फिट राहायला लागेल. आणि फक्त साधा सोपा आपल्या घरात बनवलेला आहार घ्यायचा, बाहेरचं पॅकिंगचं किंवा स्पायसी वगैरे असं फास्ट फूड आपण ॲव्हॉइड करायचं. घरामध्येच आपण मोड आलेले कडधान्य, पुन्हा फ्रूट, त्याचबरोबर पाणी भरपूर प्यायचं. जवळपास तीन ते चार लिटर पाणी आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे दिवसभरामध्ये, असं आपण रुटीन ठेवायचं आहे. जर तुम्ही होममेकर असाल, माझ्यासारख्या गृहिणी असाल, तर तुम्ही घरामध्ये जर असाल तर तुम्ही ह्या गोष्टी करायला हव्यात आणि ह्या गोष्टींची सवय तुम्ही रेग्युलर करायला हवी आहे. आता हे बघा कमरेवर म्हणजे आराम पण मिळतो. आपण दिवसभर काम करत झोकत राहतो, मग आपल्या बॉडीला म्हणजे कुठेतरी आराम, रिलॅक्स आपल्याला पाहिजे असतं बॉडीला, शरीराला. तर मग तुम्ही असे हे छोटे मोठे व्यायामाचे प्रकार साधे सोपे करू शकता. अगदीच तुम्हाला खूप त्रास असेल म्हणजे बॉडी पार्टचा, कमरेचा, पाठीचा किंवा बघा गुडघेदुखीचा, तर खूपच तुम्हाला म्हणजे औषधं वगैरे डॉक्टर चालू असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. तर माझ्यासारखे नॉर्मल जर रेग्युलर बॉडी असेल तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करू शकता. तर मी असं मुलांना पण सवय लावलेली आहे. आता बघा माझा व्यायाम झाला, मी आंघोळ केली, फ्रेश झाली आणि आंघोळ केल्यानंतर आपण स्टीम घ्यायची आहे आपल्या फेसवर, म्हणजे चेहऱ्यावर आपण जेव्हा स्टीम घेतो ना तेव्हा आपल्या चेहऱ्यावर जे बघा छोटे छोटे जे कण असतात, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे असतात तर ते रिमूव्ह होतात आणि आपली स्किन आहे ना अगदी टवटवीत, अगदी क्लिअर व्हायला लागते. आता माझ्या चेहऱ्यावर पण पिंपल्स वगैरे, स्पॉ डार्क स्पॉट्स वगैरे होते. त्याचबरोबर बघा डार्क सर्कल्स पण खूप होते माझे. म्हणजे आता मला जुळी मुलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्यावेळेला जागरण खूप झाल्याने स्ट्रेस, पुन्हा काही ना काही आपल्याला स्ट्रेस असतोच, तर टेन्शनने वगैरे आपले डार्क सर्कल्स, डार्क स्पॉट्स वगैरे वाढतात. तर माझे तसे होते. तर मी हे रेग्युलर मी ज्या ह्या सवयी केलेल्या आहेत ना, ह्या रेग्युलर मी बघा स्किन केअर करून करून माझे डार्क सर्कल्सही कमी झाले, त्याचबरोबर माझ्या चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्सही कमी व्हायला लागलेले आहेत. तर हे रेग्युलर आपण करायचं. कुठलीही गोष्ट एकदा केल्याने लगेच त्याचा आपल्याला रिझल्ट मिळत नाही, ते आपण कंटिन्यू करायला लागतो आणि कमीत कमी एक कन्सिस्टन्सी आपण ठेवली ना तर आपल्याला त्याचा फरक जाणवतो, रिझल्ट मिळतो आपल्याला. तर आपण जर अशा गोष्टींची सवय केली, रोज रेग्युलर व्यायाम केला, पुन्हा असं रुटीन ठेवलं तर मुलंसुद्धा ते कॅच करतात आणि ते सुद्धा आपल्याबरोबर हेल्थ कॉन्शियस बनतात. व्यायामाची सवय लागते त्यांना पण लहान आणि अगदी लहान वयापासून सुद्धा ते व्यायाम करायला लागतात. तर असं आहे. तर व्यायाम झाला, त्यानंतर आता ही तर मी स्टीम घेतलेली आहे चांगली दहा ते बारा मिनटं चांगली स्टीम घ्यायची दोन टप्प्यामध्ये, म्हणजे आपली स्किन अगदी बघा क्लीन होते. त्यातले आपले जे काही डस्ट असते चेहऱ्यावरची, पुन्हा ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे असतात, जे छोटे छोटे बघा असे दाणे येतात चेहऱ्यावर, पिंपल्स असतात, तर ते हळूहळू रिमूव्ह व्हायला लागतात. आपण रेग्युलर जर स्टीम घेतली तर आठवड्यातून तुम्ही दोन तीन वेळा घेऊ शकता, एक ते दोन वेळा तरी घ्यायचीच आहे आणि अगदी क्लीन आपली स्किन होते. त्यानंतर बघा हे जे स्टीलचं व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स काढायचं रिमूव्हर आहे, त्याने असं नाकाच्या इथे आपले बघा व्हाईट हेड्स असतात किंवा ब्लॅक हेड्स असतात, असे नाकावर दिसतात, पुन्हा चीनवर दिसतात इथे हनुवटीवर. आणि काही लेडीज बघा म्हणजे त्यांना माहिती पण नाही की असं काढायचं आहे किंवा पार्लरमध्ये गेल्यानेच ते क्लीन होतं असं नाही आहे, तुम्ही घरीसुद्धा क्लीन करू शकता. बघा, असं तुम्ही कॉस्मेटिक शॉपमधून स्टीलचं जे ब्लॅकेट्स व्हाईटेट्स काढायचं रिमूव्हर असतं ते आणलं तर तुम्ही रेग्युलर असे आठवड्यातून एकदा दोनदा स्टीम घेऊन अशी तुम्ही क्लीन करू शकता. इथे चीनवर बघा, मी जसं व्हिडिओ दाखवते तसं काढायचं आहे बघा. आणि काही लेडीज करत पण असाल, परंतु ज्यांना माहिती नाही आहे, काही साध्या गृहिणी आहेत की त्यांना असं वाटतं की पार्लरमध्ये गेल्यानेच ह्या सगळ्या गोष्टी होतात, तर असं नाही आहे, तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर असं तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळा स्टीम घेऊन असं तुम्ही त्यातले आपल्या स्किनवरची जी डस्ट, घाण किंवा आपले बघा जे व्हाईट हेड्स रिम ब्लॅकेट्स असतात ते असे जर आपण केले तर आपलं नाक, चीन क्लीन होते, स्किन आपली अगदी टवटवीत ग्लो शाईन करायला लागते. आपण जर चार चौघींमध्ये गेलो तो ओठून दिसतो. आणि स्किन सावळी जरी असली किंवा असं नाही आहे की गोरच किंवा स्किनच छान पाहिजे असं नाही आहे. जसे तुम्ही आहात तसे तुम्ही खूप सुंदर आहात. फक्त आपण स्वतःमध्ये थोडा बदल केला तर आणखीन आहे त्यापेक्षा आपण छान दिसायला लागतो. आणि काळानुसार आपण स्वतःमध्ये बदल करायला हवेत. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की अरे हां की म्हणजे आपण समोरच्याच्या व्यक्तीमध्ये आपण बघत असतो, परंतु आपण पण तसे आहोत, आपल्यामध्ये ते गट्स असतात, परंतु आपण ते दाखवत नाही किंवा आपण ते करायला आपण प्रयत्न करत नाही. त्यामुळे आपण नेहमी प्रयत्नशील राहा राहावं आणि आपण प्रयत्न करायला हवेत. कुठल्याही गोष्टीचं बघा, आपण जर स्वतःमध्ये बदल केले तर ते फरक आपल्याला स्वतःला जाणवू लागतात. आपल्याकडे म्हणजे टाईम असतो, आपण स्वतःसाठी वेळ काढू पण शकतो, परंतु आपण प्रत्येक वेळेला आपला आपण काय ठरवत असतो की टाईम नाही, टाईम नाही, असं नाही आहे. टाईम हा प्रत्येकाला काढला तर मिळत असतो, परंतु आपण काढत नसतो. म्हणून स्वतःसाठी वेळ काढायचा, स्वतःवर नेहमी प्रेम, पहिलं स्वतःवर प्रेम करायला शिका. आणि आपण जेव्हा स्वतःला म्हणजे कधीच आपण कमी समजायचं नाही. आपण नेहमी म्हणायचं की हां हे होईल किंवा हे मी करणार. एक जिद्द आपल्यामध्ये असायला हवी, ती जिद्द आपण ठेवायची. बाहेरच्या गोष्टींकडे किंवा बाहेरच्या लोकांकडे आपण जेवढं लक्ष कमी देऊ ना तेवढा आपल्यालाच त्याचा त्रास कमी होतो आणि आपण अगदी बघा छान राहतो. म्हणजे अगदी आपलं माइंड फ्रेश राहतं, आजूबाजूला लक्ष कमी जातं आणि आपल्या डोक्यामध्ये अजिबात निगेटिव्ह विचार येत नाही, आपण पॉझिटिव्हच राहतो. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये अशा पॉझिटिव्ह टिप्स सांगितलेल्या आहेत आणि मी अगदी ते ज्या मी स्वतः अनुभवते, जे मी स्वतःमध्ये बदल केले तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. असो, आता बघा माझं स्टीम वगैरे घेऊन झाले, पुन्हा मी स्किन क्लीन केली आणि त्यानंतर आता इथे भाजी पोळी बनवते आहे. तर मग नाश्त्याला पण मुलं हेच खा भाजी पोळी खातात किंवा काही ना काही ओट्स असतात किंवा मग त्यांना पोहे, उपमा किंवा कधीतरी आठवड्यातून एकदा मी इडली सांबार वगैरे बनवते. असं काही ना काही मी बनवते, घरातच बनवते आणि असंच हेल्दी नाश्ता आम्ही घेतो. हां, कधीतरी खाणं होतं वडापाव किंवा समोसा म्हणा किंवा कधी पावभाजी आपण महिन्यातून एकदा करायची. मन आहे शेवटी प्रत्येकाला खावंसं वाटतं, पण आणि जरी काही पावभाजी वगैरे वडापाव वगैरे खाल्ला तरी क्वांटिटीमध्ये खाल्लं तर काही होत नाही. रेग्युलर व्यायामाची सवय केली ना किंवा दुपारच्या वेळामध्ये जेवण झाल्यानंतर एक दीड तासाने ग्रीन टी घ्या. ग्रीन टी पण फार घ्यायची नाही, दिवस दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळा ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता. रात्रीचं आणि सकाळी अनुशापोटी ग्रीन टी घ्यायची नाही, तर दिवसभरामध्ये तुम्ही घेऊ शकता. रात्रीचं फॅट कटर ड्रिंक, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. ओवा, बडीसोप, जिरं भाजून त्याची समप्रमाणात घेऊन भाजून त्याची पावडर करून ठेवायची आणि रोज रात्री एक ग्लास पाण्यामध्ये ती उकळायची आणि घरातल्यांनी सगळ्यांनी घेतलं तरी खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं, शरीरातले आपले फॅट्स हळूहळू रिड्यूस व्हायला लागतात आणि आपण फिट राहतो. गॅस, ॲसिडिटी, जळजळ हे काही होत नाही. तर मी स्वतः घेते आता जवळपास मी तीन ते चार वर्षापासून ते पाणी घेते आहे. हां, आठवड्यातून एक दोन वेळा मिस होत असेल किंवा एखाद्या वेळेला, परंतु रेग्युलर मी त्याची सवय केलेली आहे. आता बघा इथे मी फ्लावरची भाजी केलेली आहे. डब्याला टिफिनला आता सरांना सध्या सुट्टी आहे त्यामुळे थोडंसं लेट उठतो, परंतु जे रेग्युलरचं माझं रुटीन आहे ते माझं चालूच आहे. म्हणजे जरी मी सकाळी लवकर उठून सरांचा टिफिन वगैरे देऊन जे व्यायाम वगैरे करायची ते आता थोडं उशिरा उठून व्यायाम वगैरे माझं मी करतेच. म्हणजे जे आपण टाईम टेबल किंवा आपल्या ज्या सवयी आहेत, रेग्युलरचं मॉर्निंगचं जे रुटीन आहे ते आपल्याला करायचंच आहे. असं हे आपण घड्याळाच्या काट्यावर जर रुटीन टाईम टेबल ठरवलं प्रत्येक गृहिणीने तर प्रत्येक गृहिणी ही फ्रेश, फिट आणि ॲक्टिव्ह दिसेल बघा. तर आता इथे फ्लावरची भाजी झाली, वाफेवरच शिजवलेली आहे, काही नाही फार आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, हिरवी मिरची वगैरे मी वाटूनच टाकली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं मोहरं वगैरे हळद टाकून फोडणी दिली आणि वाफेवरच शिजवले. फ्लावरमध्ये बटाटा आणि कोबीमध्ये बटाटा घातला ना तर चव खूप छान लागते. तर आता फ्लावरची भाजी केली, चपाती वगैरे बनवली. हे जे फराळाचे डबे वगैरे होते पिठाचे वगैरे हे सगळे मी दोन दोन तीन तीन घासून असे क्लीन केले. म्हणजे किचन आपल्याबरोबर सुद्धा घर आणि किचनची आपण काळजी घ्यायची आहे. असं जर टापटीप आणि स्वच्छ ठेवलं तर माशा, झुरळं, चिलटं वगैरे काही येणार नाही. घर नेहमी फ्रेश राहील आणि तुम्हीसुद्धा घराबरोबर फ्रेश राहाल बघा. तर आपण बघा एखादं एक्स्ट्रा काम केलं तर आपलं मन किती सुखावतं, तसंच आपलं आपलं स्वतःच्या शरीराची सुद्धा आपण तशी काळजी घेतली पाहिजे. आणि जर तुम्ही सतत व्यायाम केला, आहार व्यवस्थित घेतला तर तुम्हाला आळस, कंटाळा, थकवा जाणवणार नाही. तुम्ही नेहमी फ्रेश राहाल, ॲक्टिव्ह राहाल आणि भरपूर सारी कामं कराल बघा. गृहिणी जरी असेल तर घरामध्ये काढली तर भरपूर सारी कामं असतात, नाही तर कोणी आपल्याला विचारायला नसतं. परंतु आपल्या आपण ज्या गोष्टींची सवय करू ना, ज्या गोष्टीशी आपण ॲडिक्टेड होतो ना, ती गोष्ट केल्याबिगर आपण राहत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी आपण मोबाईल न घेता आपण पटापट जर घड्याळाच्या काट्यावर कामं उरकली तर सगळी कामं व्यवस्थित उरकतात. आणि हो, मोबाईल घ्यायचाच असं नाही, मोबाईल घ्यायचा, परंतु पहिली सगळी आपण कामं वगैरे सगळं आवरून नंतर मग आपण मोबाईल घेऊन ते पण आपण कामानिमित्तानेच घेतला तर आपल्याला बघा काही ना काही सुचत राहतं आणि आपण नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. तर असो, आता इथे बघा मी थोडंसं इथे चिमण्यांना वगैरे कावळा चिमणी वगैरे येत असते, तर मी त्यांना थोडं तांदूळ वगैरे ठेवत असते, मुंग्यांना साखर, हे तर मी तुम्हाला सांगितले स्वामी सेवेत आहे, तर मी ते ठेवलं. त्यानंतर भाजी पोळीचा नाश्ता वगैरे केलेला आहे आणि मशीनला लगेच कपडे लावली साईडला. आता मशीन असल्यामुळे पटपट कामं उरकतात आणि अजून थोडा वेळ मला एक्स्ट्रा मिळतो, तर त्या वेळामध्ये मग व्हिडिओ शूट, एडिटिंग वगैरे माझं चालू असतं. आता हा ऑनलाईन मी हार मागवलेला. आपण बघा कधी कधी आपण स्वतः पण आपण म्हणजे छान दिसण्यासाठी काही ना काही आपण ट्रेंडिंगनुसार जर वेअर केलं, साडी असो, ड्रेसिंग असो किंवा ज्वेलरी असो, तर किती छान वाटतं बघायला. आणि हे मी हार मागवला होता. तर आता माझ्याकडे मॅट फिनिशिंगमधलं चोकर वगैरे मंगळसूत्र वगैरे आहे, परंतु हा हार मला खूप आवडला आणि तो आउट ऑफ स्टॉक झाला होता, परंतु परत आल्यानंतर मला मेसेज आल्यानंतर मी पुन्हा तो ऑनलाईन मागवला आणि खरंच खूप छान अगदी रिजनेबल रेटमध्ये मला भे मिळून गेलेला आहे. तर असं तुम्ही सणावाराला, लग्न समारंभामध्ये किंवा असं पूजेला वगैरे काही ट्रॅडिशनल लुक केला तर त्यावर हार आणि इयरिंग्स आहेत तर ते पण घातल्यावर खूप छान लुक वाटतो. घातल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. तर आता ते ऑनलाईन मागवलेलं तर ते आज आलं, त्यामुळे मी तुमच्या सोबत ते शेअर करत आहे, तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, इयरिंग्स पण खूप सुंदर आहे आणि मध्ये डायमंड्स आहेत आणि ग्रीन आणि वाईन कलर म्हणजे थोडासा चॉकलेटी वगैरे कलर आहे, रे रेडिश आणि मध्ये व्हाईट कलरचा डायमंड्स आहे आणि खाली सुंदर असे मोती आहेत. तर हा हे इयरिंग्स आहेत आणि हार तर एवढं सुंदर आलं आहे ना, तर मला खूप आवडलं आणि जसं फोटोमध्ये म्हणजे जसं इमेज होतं तसंच अगदी ते मला मिळालेलं आहे. असो, तर आता इथे बघा झाडांची काळजी. तर आता ही माती आणलेली होती, तर मी विचार केला की हा गवती चहा शिफ्ट करावं, म्हणजे थोडा छान असा फुटलेला होता, त्यामुळे मी इथे माती काळी माती आणलेली. तर आता ती पुन्हा कुंडीमध्ये मी एक छोटी प्लॅस्टिकची पिशवी खाली टाकून त्यावर माती वगैरे टाकते, म्हणजे पाणी खाली जास्त गळत पण नाही. आणि असं जर मुळाशी असं पूर्ण लावलं ना हे जे प्लांट, तर वरतून माती टाकली ना तर खूप छान झाडं पण अशी वाढतात आणि अगदी ग्रीन वगैरे दिसतात बघा, टवटवीत दिसतात. त्यांच्याकडे पाहिलं ना तर आपल्याला खूप सारी एनर्जी येते. मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या ना असं गॅलरीत गेले ना की तो मोकळा श्वास, तो ऑक्सिजन आपण जेव्हा फ्रेश असा घेतो ना तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. आणि असं फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन केलं ना तर विचारू नका, आपली पूर्ण दिवस आपला चांगला जातो. आणि ह्या झाडांकडे पाहिलं ना तर खूप सारी एनर्जी येते, मला तर येते. त्यामुळे मी असं सारखं काही ना काही त्यांची खराब पानं काढायची किंवा हे झाड तिकडं शिफ्ट करायचं किंवा मनी प्लांट लावायचं, स्नेक प्लांट, असं वेगवेगळं मला आवड आहे. त्यामुळे मी तिथल्या तिथंच असं करत असते, म्हणजे असं काही ना काही मी करतच असते, शांत अशी बसतच नाही. त्यामुळे मला खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं असं त्या झाडांकडे पाहिलं तर. कोरफड लावलेलं आहे इकडे ह्या साईडला, तर स्पायडर प्लांट म्हणतात त्याला, तर ते पण लावलेलं आहे. आणि त्यानंतर हे शोचं आहे आणि गवती चहा लावला आहे. तर गवती चहाचा जो आपण आपण चहा करतो ना, चहामध्ये गवती चहा टाकला ना तर असं थंडी पावसाळ्या दिवसांमध्ये तर खूप छान आपल्याला एनर्जी येते आणि खरंच खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर मी असं गवती चहा इथे लावला आहे आणि माती वगैरे टाकून आता पाणी दिलेलं आहे सगळ्या प्लांट्सला. तर असं काही ना काही माझं चालू असतं. गॅलरी धुवायची, दोन्ही बाथरूम वगैरे सारखं काही ना काही चालू असतं आणि हलतं चालतं शरीर असलं ना की आपण फिट राहतो. परंतु मी जे तुम्हाला बघा आजच्या व्हिडिओमध्ये पॉझिटिव्ह टिप्स, त्याचबरोबर स्किन केअर आणि तुम्हाला जे व्यायामाचे प्रकार दाखवले तर त्या गोष्टींची जर तुम्ही सवय केली ना तर बघा खरंच तुमचं आयुष्यच बदलून जाईल. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे दाखवण्याचा प्रयत्न करते, परंतु आता मी इथून पुढे रेग्युलर तुम्हाला प्रत्येक व्यायामाचे प्रकार, प्रत्येक बॉडी पार्टवर आणि तसेच आसन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता इथे मी बघा प्लांट्सला पाणी वगैरे दिलं आहे आणि माती सुद्धा त्याची ढिली केलेली आहे. आणि आणि गवती चहा आता इथे मी दुसऱ्या याच्यामध्ये पॉटमध्ये शिफ्ट केलेला आहे, तर त्याला पण पाणी वगैरे घालून घेते आहे. तर असं ऊन वगैरे लागलं ना की झाडांना की ग्रोथ छान होते आणि अगदी टवटवीत हिरवीगार दिसतात. तर गावाला जाताना मी असं त्यांना मनसोक्त पाणी देऊन गेली होती. त्यानंतर आता ते थोडे सुकलेले, मग पुन्हा त्यांना पाणी दिलं, आता पुन्हा ते टवटवीत झालेले आहेत, तर छान वाटतं. तर असं काही ना काही माझं सारखं स्टेप बाय स्टेप कामं चालू असतात आणि मी ते करण्याचाही प्रयत्न करते, पुन्हा स्वतः फिट राहण्याचा प्रयत्न करते. आणि वाढत्या वयामध्ये ह्या गोष्टींची आपण सवय करायला हवी. मुलांनासुद्धा तशी सवय लावली तर मुलंसुद्धा हेल्थ कॉन्शियस बनतात. घरामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित आहार घ्यायचा. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सकाळ म्हणजे पालेभाज्या, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य, आता चिकन, आता माझे अकरा गुरुवार संपले तर नॉनव्हेजसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. तर असं चिकन, अंडी थंडीच्या दिवसांमध्ये मुलांना द्यायचं. रात्रीचे पाण्यात बदाम भिजवून दिले तर त्यांनी स्मरणशक्ती तीव्र होते आणि आपल्या शरीरालासुद्धा खूप सारी एनर्जी येते. त्यामुळे दोन खजूर, दोन बदाम आणि दोन काळे मनुके आपण रेग्युलर खायचेच आहे. तर असं नाही सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाही आहे. तर त्यांनी बघा तुम्ही असं म्हणजे फ्रूट म्हणा किंवा घरामध्ये कडधान्य तर सगळ्यांच्याच असतं, तर तुम्ही असं राजमा, पुन्हा बघा असं हे मूग, मटकी आणि हे हरभरे, गावठी हरभरे जे असतात तर त्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. तर असा आहार घ्यायचा आहे. आता ते सगळं आवरलं आणि त्यानंतर बाहेर जायचं ठरलं. तर सरांना सुट्टी असल्यामुळे ते बोलले चल जरा काम आहे आपण बाहेर जाऊया. तर मग मी पटकन साडी वेअर केली आणि मला साडी प्रचंड आवडते, परंतु कामानिमित्ताने किंवा असं रेग्युलर घालायला होत नाही. आणि आता जसं देश तसा वेश. गावाला रेग्युलर साडी घालायची, परंतु इथे सिटीमध्ये राहायचं म्हटलं आणि रोज रेग्युलर व्यायाम वगैरे करायचा, घरातलं झटपट कामं उरकायची म्हटलं तर साडीमध्ये फारसं जमत नाही आणि आता ती सवय पण नाही राहिली. परंतु अधूनमधून मी अशी साडी पण वेअर करते, तर मला आवडते. तर मी असं साडी वेअर केली आणि असा लुक केलेला आहे. तर आता मी बाहेर चालली. फार काही मी जास्त असं मला मेकअप वगैरे आवडत नाही आणि मेकअप जरी केला तरी तो सूट पण सहन पण होत नाही, कारण लगेच माझं डोकं वगैरे दुखायला लागतं. त्यामुळे मी फारसं काही लावत नाही, फक्त सनस्क्रीन वगैरे आणि त्यावर कॉम्पॅक्ट वगैरे लावते आणि बाकी टिकली वगैरे आणि लिपस्टिक मला आवडते, तर लिपस्टिक वगैरे लावते. तर असं आहे. असं आपण ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग पण केलं पाहिजे, छान स्वतःला अपडेट पण असं ठेवलं पाहिजे. तर आता इथे साडी वगैरे वेअर केली आणि हे दुसरं एक पार्सल आलेलं आहे. तर हे म्हणजे सरांनी मागवलेलं आहे. तर गाडीमध्ये त्यांनी ना हनुमंत मागवलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर खूप छान आहे आणि मेटलचा आहे बघा. तर त्यांना पण असं खूप आवड आहे काही ना काही, तर त्यांनी असं गाडीमध्ये लावण्यासाठी मागवलेलं आहे. तर ते पण आलेलं आहे आणि मेटलचं आहे बघा. तर खूप सुंदर दिसतं आहे. त्याची पूश वगैरे आहे आणि वरती असं अटकवायचं आहे साखळी. तर तुम्हाला दाखवतेच मी गाडीत गाडीमध्ये लावल्यानंतर. तर हे असं आहे बघा. तर खूप सुंदर आहे आणि त्यांना फार आवडलं, त्यांनी मागवलेलं आहे ऑनलाईन. तर आता मी तुम्हाला गाडीत लावल्यानंतर पण दाखवते. तर पहिले ह्या गोष्टी कधी असं काही मी मी स्वतः स्वतःसाठी कधी काही मागवलेलं नव्हतं, परंतु आता परिस्थिती पण थोडी बदललेली आहे आणि आता मी स्वतः म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्यामधनं असं मला काही ना जे काही मिळतं तर ते असं मला वाटतं की घरासाठी स्वतःसाठी काही ना काही घ्यावं. आणि इथून मागे गरिबीमध्ये किंवा परिस्थिती तशीही नव्हती, त्यामुळे स्वतःसाठी कधी काही मी घेतलं नाही आणि मागवलेलं नव्हतं. परंतु आता असं वाटतं की चल तेवढंच थोडं फार आपण घेतलं पण पाहिजे, ट्रेंडिंगनुसार राहिलं पण पाहिजे. तर ते हनुमंताचं तुम्ही पाहिलं, गाडीत लावलं तर किती छान वाटत होतं. तर असं आहे. बाहेरून जाऊन आले, आता संध्याकाळ झालेली आहे, चहा वगैरे घ्यायचा आहे, परंतु आली आणि नंतर मग फ्रेश झाली, दिवा अगरबत्ती वगैरे लावली, धूप दिवा वगैरे लावलं. मुलं पण स्कूलमधून आलेले आहे, त्यांनी पण दूध वगैरे घेतलं आणि नंतर चेंज केलं आणि पुन्हा मग फ्रेश झाली. तर फ्रेश झाल्यानंतर आता इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर जे पुरण उरलेलं होतं तर ते मी हे केलेलं डब्यामध्ये ठेवलं होतं. तर खूप छान पुरणपोळी पण होते बघा. तर पीठ पण छान भिजलेलं होतं, सकाळचं पीठ आहे. आणि मग विचार केला की चार पाच पुरणपोळी बनवावी आणि भाजी पण शिल्लक आहे, मग भातच घातला आहे फक्त. म्हणजे रात्रीचं जेवण फार कमी आहे, त्यामुळे फारसं काही असं लागत नाही बनवायला. तर आता इथे मी चार पाच पुरणपोळ्या बनवून घेते आणि तूप लावून मुलं तशी म्हटलं तरी खातात किंवा दुधासोबत खातात. तर त्या पुरणपोळी लाटून घेते आहे बघा. आणि पुरण खरंच खूप छान झालं होतं. पुरणपोळी पण सगळ्यांना आवडलेली. आता सवाष्ण घातल्या होत्या मी. तर असं माझं रुटीन आहे आणि मी भरपूर काही तुमच्यासोबत पॉझिटिव्ह टिप्स, पुन्हा स्किन केअर, अशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्यायामाचे सुद्धा प्रकार दाखवलेले आहे. तर असं रुटीन तुम्ही प्रत्येक गृहिणीने ठेवलं तर खरंच तुम्ही प्रत्येक गृहिणी ही फ्रेश आणि आनंदी राहील. तर आता बघा पुरणपोळी झाली की मग लगेच जेवायला घेणार आहे आणि अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये रात्रीचं जेवण बनवून होतं, फार वेळ लागत नाही. मी चहा वगैरे झाला की लगेच कुकर लावून घेते. कुकर झाला की मग लगेच पीठ वगैरे भिजवलं की मग लगेच थोडीशी काही भाजी वगैरे करायची किंवा रात्रीच्या मोस्टली आमच्या भाकरीच असतात, ज्वारीच्या भाकरी. पण आता मी पुरण होतं म्हणून मुलांचं चाललं आई मग पुरणपोळीच बनव फक्त. तर आता पुरणपोळी बनवली की मग लगेच आम्ही जेवायला घेणार आहे. तर खूप छान पुरणपोळ्या झाल्यात बघा आणि कलर आणि स्मेल, चव तर अप्रतिम झालेली आहे. त्यामध्ये जायफळ, सुंठ आणि वेलची टाकलेली होती. तर असं तूप लावून जरी क्रंची करून दिले ना मुलांना तरी ते नुसती खातात पुरणपोळी. तर आता इथे छान अशा पुरणपोळ्या करून घेतल्यात, भात वगैरे झालेला आहे. आता सगळं आवरलं, त्यानंतर पुन्हा स्किन केअर. रात्रीचं आहे ना, तुम्हाला मी सांगितलं आहे की रात्रीचं झोपण्या अगोदर चेहरा छान स्वच्छ साध्या पाण्याने धुवायचा किंवा एखादा आपल्या चेहऱ्यासाठी फेसवॉश ठेवायचा आहे. तर मी कॉफी फेसवॉश मी लावत असते नेहमी. आणि स्किन छान रात्रीचं झोपण्या अगोदर धुतली ना की आपला चेहरा छान राहतो. तर आता हे मसूर डाळीचा पॅक आहे, तर मी मसूर डाळीचा पॅक करूनच ठेवलेला आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कसा पॅक बनवला आहे. आणि तो कच्च्या दुधामध्ये मिक्स करायचा आणि रोज लावायचा, खराब वगैरे होत नाही. तो पॅक असा बनवून ठेवला तर एक दोन महिने सहज जातो. आणि ते आहे ना कच्च्या दुधामध्ये मिक्स करून असं पूर्ण आपल्या चेहऱ्यावर लावायचा. एक पंधरा मिनटं ठेवायचा, दहा बारा मिनटं किंवा पंधरा मिनटं. आणि नंतर सुकल्यानंतर चेहरा साध्या पाण्याने धुवायचा आणि पुन्हा रात्री धुतल्यानंतर झोपण्या अगोदर त्यावर चेहऱ्यावर आपला एखादं मॉइश्चरायझर किंवा नाईट क्रीम लावायचे. तर चेहरा खूप छान राहतो. वाढत्या वयामध्ये सुद्धा आपला स्किन टाईट होण्यास मदत होते. लूज लटकती स्किन ज्यांची होत असेल त्यांनी हा मसूर डाळीचा पॅक रेग्युलर लावायचा आहे. याने बघा चेहऱ्यावरचे डार्क स्पॉट्स पुन्हा डार्क सर्कलसुद्धा कमी होतात आणि पिंपल्स वगैरे असेल ते पण हळूहळू कमी व्हायला लागतात. तर असं हे माझं हिवाळ्यामध्ये स्किन केअर पुन्हा शारीरिक रुटीन असं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. असं रुटीन ह्या सवयी जर तुम्ही केला तर बघा तुमची स्किनसुद्धा छान राहील, टवटवीत राहील. आणि अगदी वाढत्या वयामध्ये जर आपण अशी स्किनची काळजी घेतली तर बघा तुमचं जे आत्ताचं वय आहे त्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी सहज कमी दिसायला लागाल. आणि मी तुम्हाला अगदी बघा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, खूप छान स्किनला फरक पडतो, खूप फ्रेश फील जाणवतं आपल्याला आतून. तर नेहमी असं आपण स्वतः अपडेट राहिलं पाहिजे. एखादा हेअर कट किंवा हेअर पॅक लावत जा तुम्ही, केस पण छान राहतात आपले. पुन्हा चेहऱ्यालासुद्धा असा फेस पॅक लावला तर स्किन आपली छान टवटवीत राहते. पुन्हा बघा तुम्ही आहार व्यवस्थित घेतला आणि रेग्युलर व्यायाम केला तर खरंच तुम्ही फिट राहाल. तर माझा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का मस्त राहा. Bye bye, thank you.